सासूबाई, मी देवाला जाऊन येते बघा.
देवाला चांगली बुद्धी मागून ये.
काय गरज नाही, तुमचं काम मी का करू? तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही जावा की मागा देवाला.
माझी सासू नेहमी मला म्हणायची, चार म्हाताऱ्या बायात बसत जा, त्या चांगलं वळण लावते. त्या बायाने लावली की मला मिसरी घासाचं वळण.
कशा बताय?
बोल की.
व्हॅलेंटाईन डेचा एखादा उखाणा तरी घ्या की.
ऐक.
हा.
काळा कोंबडा चटापट्याचा, नवरा माझ्या एका रट्याचा.
तुमच्याकडे बघून वाटतंय बर का.
चौदा फेब्रुवारीला काय आहे ग?
तुम्हाला बॉयफ्रेंड नाही ना?
ए नाही बाबा.
हा, मग काय नाही, फेब्रुवारी महिन्यात महाशिवरात्र आहे.
हा, जय शंभूनाथ. नवरा बायको किती पण म्हातारी होऊ द्या, नवरा संशय घेणारच म्हणजे घेणारच. हं.
मी काय म्हणते आ, त्या सगळ्याच गाड्यांना दोन दोन आरस का असतात बरं?
अग इडी आहे काय तू? ह्या कानातलं आणि ह्या कानातलं दोन्ही डुल आहे ते का बघायसाठी दोन दोन आरसा असतात. हा. आज मी पाण्याला येड्यात काढलं, पण त्यानं मला चटका दिला.
कसं काय?
अ, त्यात गार पाणीच घातलं नाही ना, हात घातला की पळलं. हम्म. सारखं एकाच एकाच गोष्टीचा हट्ट करती असून सुरू, कशी बघती या गुरु गुरुन मला म्हणती भांडी घासायला करा सुरू.
सासूबाई, उरका लवकर भांडी घासा, उरका.
किती उशीर झाला, पोस्टमार्टमला बॉडी नेली या, अजून येईना या. हे आली आली आली. बॉडीला शंभर वर्ष आयुष्य आहे काय? अगं सुनबाई सुनबाई, कांदा चिरताना एक बोट कापलं माझं.
अय्यो, लय लागले की अव, पण लाव- लागले लागले काय लावलं होतं का नव्हतं?
लागलं की इंस्टाला स्टोरी.
हा.
बरं झालं माझ्या जिंदगीत इंस्टाग्राम आलं, नाहीतर लोकांच्या निंदा करता करता मी बेशुद्ध झाली असती.
चौदा फेब्रुवारीला गाव जेवण हाय बोकडाचं. तुम्ही कुठे जाणार नाही ना व्हॅलेंटाईन फेलेंटाईन डे ला?
हे आपला दूर दूर पत्त्याचा काय विषय नाही. जेवायला कुठं असलेलं सांग, ताटली घेऊन पळतच जात असते मी. आता मी म्हणते
आव आव आव, चला दवाखान्यात, दवाखान्यात चला.
नको मला आता मरू दे, मला आता मरू दे, मी लय वाईट. पाच लाख तुझ्या घरातलं मॅच चालू येतं. मरू दे आता, मरू दे.
अव जाऊ द्या, ती सगळं राहू द्या, तुम्ही दवाखान्यात चला.
अगं तुझ्यात भांडणं पण मॅच लावली होती.
अव राहू द्या, राहू द्या, चला दवाखान्यात चला.
नग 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 नग,
हा बरं, आता दवाखान्यातच येत नाही तर आरामात मारा, कारण झेर पण
मला इथंच मारायचं. सोड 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 सोड, मी इथंच मारणार आहे.
नाही नाही नाही, मी मरू देत नसते. नाही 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 नाही.
सोड. पण का
काय ह्या एवढ्या एवढ्याशा पाण्यात तुझा फक्त हात पाय मारतात. चल तिकडे हिरीत, तुला ढकलती लय पाणी आहे.
ह्या जगात ना खरंच कोण कुणाचं नसतंय. मोबाईल सुद्धा आपला नसतोय. रिचार्ज संपला ना सुटाबुटातला बिना पगाराचा नुसता अधिकारी वाटतोय. कधी कधी सुनाला भांडलं ना लय मोठा फायदा होतो. रागा रागात आहे ना ती मला कामच सांगत नाही, मला दिवसभर आराम करायला मिळतो. मी काय म्हणती, बी पेरल्यावर हे झाड उगवताय, मग मोबाईल पुरला तर मोबाईल उगवताल का बर?